नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. भारताचे 14वे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे जगप्रसिद्ध अर्थतज्ज्ञ, विचारवंत आणि अभ्यासक म्हणून प्रसिद्ध होते. सदैव नम्र, विनयशील, कठोर परिश्रम आणि कामाप्रती बांधिलकी हे डॉक्टर मनमोहन सिंग यांची स्वभाव वैशिष्ट्ये होत. डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जन्म 26 सप्टेंबर 1932 रोजी अविभाजित भारतातील पंजाब प्रांतातील एका गावात झाला. डॉक्टर सिंग यांनी 1948 साली पंजाब विद्यापीठातून मॅट्रिक पूर्ण केलं. त्यानंतर त्यांनी पुढील शिक्षण इंग्लंडच्या केम्ब्रिज विद्यापीठातून घेतलं. 1957मध्ये त्यांनी अर्थशास्त्रात पदवी प्राप्त केली. त्यानंतर 1962मध्ये त्यांनी ऑक्सफर्ड विद्यापीठातून अर्थशास्त्रात PhD मिळवली. त्यावेळी आणि आजही या विद्यापीठातून शिक्षण घेणे खूप गौरवाचं समजलं जातं. त्यांनी नेहमीच आर्थिक आत्मनिर्भर भारतासाठी काम केलं. अर्थशास्त्राचे प्राध्यापक, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर ते पंतप्रधान असा आव्हान स्वीकारणारा प्रवास डॉक्टर मनमोहन सिंग यांनी केला. डॉक्टर सिंग यांनी पंजाब विद्यापीठ आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये प्राध्यापक म्हणूनही काम केलं. या दरम्यान त्यांनी काही वर्ष संयुक्त राष्ट्राच्या व्यापार आणि विकास परिषदेच्या सचिवालयातही काम केलं. पुढे 1987 आणि 1990मध्ये जिनिव्हा येथील दक्षिण आयोगाचे महासचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. 1971मध्ये डॉक्टर सिंग वाणिज्य मंत्रालयात आर्थिक सल्लागार म्हणून रुजू झाले. 1972मध्ये त्यांची अर्थ मंत्रालयात मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून नियुक्ती करण्यात आली. डॉक्टर मनमोहन सिंग त्यांच्या राजकीय कारकिर्दीत 1991 पासून एप्रिल 2024 पर्यंत राज्यसभेवर होते. दीर्घकाळ भारतीय राजकारणात विविध महत्त्वाच्या पदावर राहिलेले डॉक्टर मनमोहन सिंग कधीही लोकसभेचे सदस्य नव्हते. 1999 ते 2004 पर्यंत ते राज्यसभेत विरोधी पक्षनेते होते. 2004च्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेस प्रणित संपुआला बहुमत मिळालं. त्यानंतर त्यांनी पंतप्रधान म्हणून शपथ घेत सलग दुसऱ्यांदा हे पद यशस्वीरित्या भूषविले. मनमोहन सिंग यांनी अर्थ मंत्रालयाचे सचिव, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, भारतीय रिझर्व्ह बँकेचे अध्यक्ष, पंतप्रधानांचे सल्लागार, विद्यापीठ अनुदान आयोगाचे अध्यक्ष म्हणूनही कार्य केलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांना अनेक जागतिक संघटनांकडून सन्मानित करण्यात आलं होतं. याखेरीज त्यांना केम्ब्रिज, ऑक्सफर्ड आणि इतर अनेक जगप्रसिद्ध विद्यापीठांनी मानद पदव्या बहाल केल्या. डॉक्टर सिंग यांनी 1991 ते 1996 या काळात भारताचे अर्थमंत्री म्हणून काम केले. हा स्वतंत्र भारताच्या आर्थिक समृद्धीचा एक निर्णायक काळ होता. 1991च्या काळात भारतीय राजकारण नागमोडी वळणं घेत होतं. तेव्हा भारतात एखाद्या पॉलिटिकल थ्रिलर सिनेमात घटना घडाव्यात तशा घटना घडत गेल्या. डॉक्टर सिंग या घटनांचे साक्षीदार होते. चंद्रशेखर यांचं सरकार कोसळलं होतं. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणूक प्रचारात राजीव गांधी यांची हत्या झाली होती. निवडणुकीनंतर नरसिंह राव हे पंतप्रधान झाले होते. याच दिवसात भारत दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर होता. परदेशातून इंधन, खतं आणि इतर माल आयात करण्यासाठी भारताच्या तिजोरीत केवळ 2 आठवडे पुरेल एवढंच परकीय चलन शिल्लक होतं. अशा संकट काळात बॉलिवूड चित्रपटात जशी हिरोची एंट्री होते जणू काही तसंच डॉक्टर मनमोहन सिंग यांनी देशाचे अर्थमंत्री म्हणून सूत्र हाती घेतली आणि भारताची अर्थव्यवस्था जगासाठी खुली केली. 1991च्या सुरुवातीला देश दिवाळखोरीपासून वाचवण्यासाठी सरकारवर सोनं गहाण ठेवायची वेळ आली होती. त्यानंतर भारताची आर्थिक परिस्थिती सुधारली आणि डिसेंबर 1991 अखेर भारत सरकारने गहाण ठेवलेलं सगळं सोनं पुन्हा माघारी आणलं. या काळातील आर्थिक सुधारणांसाठी सर्वसमावेशक धोरण ठरवण्याच्या त्यांच्या भूमिकेचं सर्वांनी कौतुक केलं. भारतात ही वर्ष डॉक्टर सिंग यांच्या व्यक्तिमत्वाचा अविभाज्य भाग म्हणून ओळखली जातील. अर्थ या विषयावरील ते आपल्या संयमी आणि विनयशील मंद आवाजात बोलू लागले म्हणजे जगभरातील विद्वान शांत होऊन लक्षपूर्वक या आचार्यास ऐकत असत. अशा या देशभक्त विद्वानास इतिहास कायमच चिरकाल स्मरणात ठेवेल. तर असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी the Dakkhan times या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.